पूजा खेडकरची गाडी Pune पोलिसांच्या ताब्यात आहे आणि यानंतर आता अनेक वादंग निर्माण झालेले आहेत. या सर्व प्रकरणामध्ये पूजाच्या बंगल्यावरून गाडी जप्त करण्यात आली आहे. गाडीवर आता लाल दिवा लावलेला होता आणि या सगळ्या प्रकरणावरून अनेक वाद निर्माण झाले. चर्चा ह्या सगळ्या प्रकरणाची आहे. गाडीवरती लाल दिवा लावलेला होता आणि यानंतर या संपूर्ण प्रकरणाची पोलखोल झालेली आहे. पूजा खेडकरची गाडी Pune पोलिसांच्या ताब्यात आहे. पूजाच्या बंगल्यावरून ही गाडी जप्त करण्यात आलेली आहे. पूजा खेडकर प्रकरणासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहतोय. पूजा खेडकर यांची गाडी ही पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. पूजाच्या बंगल्यावरून ही गाडी जप्त करण्यात आलेली आहे. गाडीवरती लाल दिवा लावलेला होता आणि याच गाडीवरून खरं तर हा संपूर्ण प्रकरण समोर आलेलं होतं. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्याहून अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण ह्या सगळ्या प्रकरणामधून अनेक वळणं घेत असलेलं हे प्रकरण आपण पाहतोय. अनेक नवीन खुलासे ह्या सगळ्या प्रकरणातून समोर येत आहेत आणि आता पूजा खेडकरची गाडी ही Pune पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. काय सविस्तर तपशील आहे?
हो, नक्कीच. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर जी ऑडी गाडी वापरत होता त्याच्यावर त्यांनी लाल दिवा बसवला होता आणि महाराष्ट्र शासनाचा स्टिकर लावला होता. त्यामुळे कुठेतरी पूजा खेडकर या वादाच्या भोवऱ्यात सापडले होते आणि तीच गाडी आता Pune पोलिसांनी जप्त केलेली आहे. खरं तर या गाडीचा तपास Pune पोलिसांना करायचा होता म्हणून Pune पोलीस अनेक वेळा पूजा खेडकरच्या घरी गेले, परंतु घरून प्रतिसाद न मिळाल्याने आणि एका वेळी तर पूजा खेडकरच्या आईने पोलिसांची हुज्जत देखील घातल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर Pune पोलिसांनी त्यांना नोटीस देखील बजावली होती. पूजा खेडकरच्या या ऑडी गाडीवर तब्बल 27,000 रुपयांचा दंड होता, ते देखील पूजा खेडकर यांच्या घरच्यांच्या वतीने भरण्यात आला होता. परंतु या गाडीची कागदपत्र आणि जो लाल दिवा बसवला होता, महाराष्ट्र शासनाचं स्टिकर लावलं होतं, याचा तपास करण्यासाठी पूजा खेडकरांचे घरचे जे आहेत ते पोलिसांना सहकार्य करत नव्हते. त्यामुळेच आता Pune पोलिसांनी ही ऑडी गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि पुढचा तपास Pune पोलिसांकडून सुरू आहे.
अगदी धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.